नमस्कार, सी न्यूज मराठीच्या होऊ द्या चर्चा या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपण आलो आहोत शिर्डी मतदारसंघातील एका दुसऱ्या गावामध्ये. या ठिकाणी आपण हे जे आता सध्या निवडणुकांचं वारं सुरू आहे, लोकसभा असेल किंवा आगामी पुढे विधानसभा असतील, या पार्श्वभूमीवर आपण हा कार्यक्रम घेतोय. मतदारांची आपण त्यांची मतं जाणून घेतोय, गावकऱ्यांशी चर्चा करतोय, यामध्ये शेतकरी देखील आपण त्यांचीही मतं जाणून घेतोय. तर आपण आता आलो आहोत निमगाव पागा या गावामध्ये आणि या ठिकाणी आपल्यासोबत काही गावकरी आहेत, काही शेतकरी आहेत, तरुण वर्ग देखील आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांची मतं, त्यांच्या प्रतिक्रिया. सध्या आता हे जे लोकसभेचं वारं सध्या सुरू आहे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्यांच्या अडचणी जर बघितल्या तर मोदी सरकारचं काही खरं नाही आहे.
बरं,
कारण काही शेतकऱ्यांचा हे GST BST जो लागू झाला आहे, कांद्याचे बाजार, एक तर दुष्काळ पडला आहे आणि यामध्ये जे अनुदान देणार होते ते अनुदानही कुठं कोणाला आलं नाही, काहीच नाही, फक्त थापा बुल थापा चालल्यात. यामुळं यावेळेस काँग्रेसलाच मतदान करावं अशी अपेक्षा करतो.
काय काय आश्वासनं दिली होती आणि काय पूर्ण झाली नाहीत?
15-15 लाख रुपये खात्यावर जमा करायचे आश्वासनं दिली होते, परत शेतकऱ्यांचे वीज बिलं माफ करणार केलं होतं, बरेचसे आश्वासनं दिले, सगळे आश्वासनं खोटे आहेत.
पण तुम्ही हे असं पूर्ण ते जाणून घेतलंय की खरोखर आश्वासनं खोटे आहेत किंवा नाही मिळालं तुम्हाला त्याचा काही लाभ वगैरे जाणून घेतलंय?
जाणून घेतलंय ना, जाणून घेतलंय.
तर तुम्हाला काय वाटतं की खासदार नेमकी कसा असावा, त्याने आपल्या काय समस्या किंवा आपले काय प्रश्न सोडवले पाहिजे?
खासदार गोरगरीब जनतेचा असावा, खासदारांनी गोरगरीब जनतेचे जे कामं चालले त्या कामांवर लक्ष ठेवलं पाहिजे. आणि हे जे कामं गावांनी प्रत्येक गावांनी चालू आहेत, किरकोळ किरकोळ गावांनी जे सभामंडप हे ते आहेत, काही रस्त्यांच्या अडचणी आहेत, त्या सगळ्या खासदारांनी सोडवल्या पाहिजे.
मग आता तुमच्याकडे मतं मागण्यासाठी जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल किंवा अजून काही असेल, तर मग त्यावेळी तुम्ही त्यांच्याकडे काय मागाल, काय मागणी असेल तुमची त्यांच्याकडे?
काय मागणी, आमच्या शेतकऱ्यांना रास्त भाव मिळाले पाहिजेत, बाजारभाव हमीभाव मिळालेच पाहिजेत, तसेच आमचे पिण्याचे पाण्याचे प्रश्न आहेत या सुटले पाहिजेत, एवढ्याच अडचणीत, बाकीच्या काही.
या प्रश्नावरती तुम्ही मागच्या वेळी अगदी ठामपणे तुम्ही या सरकारला निवडून दिलं होतं, मग त्यांनी ते आश्वासनं कंप्लीट नाही केली का?
हां, आश्वासनं कंप्लीट केली नाही म्हणूनच आता विरोधात काम करायचं, काँग्रेसलाच मतदान करावं लागेल ना मला.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं,
काँग्रेस पक्ष.
का काँग्रेस का?
काय सर्वसामान्य लोकांना न्याय तोच देऊ शकतो. मग यांचं काही खरं नाही.
अच्छा, म्हणजे प्रामुख्यानं काय करू शकतो, काय केलं त्यांनी त्या मागच्या 5 वर्षांपूर्वीच्या काळामध्ये?
हे कधीही निवडून गेल्यानंतर पुन्हा गावोगाव आले नाही, लोकांच्या कधी समस्या यांनी जाणल्या नाही, अजूनही हे लोकांपर्यंत पोहोचायला तयार नाही.
बरं,
काँग्रेसची माणसं निदान कमीत कमी गावोगाव जाऊन लोकांच्या समस्या विचारून जेवढ्या सोडवता येतील तेवढ्या सोडायचा प्रयत्न आत्तापर्यंत त्यांनी केलेला आहे.
प्रामुख्यानं आता तुम्ही तुमचं हे गाव आहे, या ठिकाणी काय समस्या आहेत ज्या तुम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहात?
आमच्याकडं पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, काय अनेक शेत पानंद रस्ते आहेत, त्या रस्त्यांच्या समस्या आहे. काय नाले हे जे आहेत याच्यासाठी पाण्याची सुविधा उपलब्ध करून देणं आहे त्यांना, या समस्या त्यांच्याकडे मांडू शकतो आपण.
मग आता जी आपली लोकसभेची निवडणूक लागली आहे तर यासाठी जे उमेदवार आहेत यांची सर्वांची नावं तुम्हाला माहीत आहेत का?
हो,
तुम्ही त्यांचा तुम्हाला परिचय आहे का?
आमच्या काँग्रेस पक्षाचे जे लोक आहेत किंवा सेनेचे जे लोक आहेत, जे पब्लिसिटीमध्ये आहेत, त्या लोकांचे नावं माहिती आहे आम्हाला.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं अच्छे दिन जे त्यांनी लोकांना जे फसवलं ते त्यावेळेला त्यांनी समाजाची भूल केली आणि शेतकऱ्याची तर पूर्णपणे हे झाली. कांद्याचे बाजार, अजून दुधाचे बाजार त्यांनी संपून टाकले, त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे.
मग आता इथून मागच्या काळामध्ये जे समजा काँग्रेस सरकार किंवा आघाडीचं सरकार होतं आणि आता जे युतीचं सरकार आहे, या दोन्ही सरकारांची जर आपण तुलना केली तर तुम्ही काय सांगाल की कोणतं सरकार चांगलं होतं आणि काय
हां, मग नाही, काँग्रेसचंच शेतकऱ्यांसाठी काँग्रेसचंच चांगलं होतं बा असं, कारण ते शेतकऱ्याला कधी त्यांनी असं कुठल्या पद्धतीचा त्रास दिला नाही.
कसं कसं चांगलं होतं? पण मग आता या सरकारनं तर किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तर तुम्हाला 2-2 हजार रुपये पाठवलेत असं मागे जाहीर केलंय, तुम्हाला नाही मिळाले का?
कोण कोण म्हटलं पाठवलेत? अजिबात नाही. तर
आणि ते उज्ज्वला गॅस योजना वगैरे, ते गॅस घरोघरी
काही ते सुद्धा भेटले नाही, किरकोळ लोकांना भेटले.
आणि पीक विमा
पीक विमा आलाय आत्ताशी.
आलाय का तुम्हाला, मिळालाय का?
हा, कर्जमाफी अजिबात नाही, अजिबात फायदा नाही, अजिबात अजिबात नाही.
आणि कर्जमाफीचा काही फायदा? अजिबात फायदा झाला नाही कर्जमाफीचा. मग तुम्हाला काय वाटतं की खासदार आपला कसा असावा?
खासदार भाऊ हीच जनतेची त्यांनी जाणून घेतलं पाहिजे का बा त्यांचे काय दुःख आहे, शेतकऱ्याचं काय दुःख आहे हे जाणून घेतलं पाहिजे.
हां, इथून मागे तुमच्या गावामध्ये खासदार म्हणजे मागचे आता आजी खासदार असेल किंवा माजी खासदार असेल, हे येऊन गेले होते का?
हां,
तुमच्या समस्या जाणून घेतल्या होत्या का त्यांनी?
नाही यायचे पण ते कायचे समस्या, नुसतं सांगितलं का तेवढ्यापुरतं, परत यायचं नाही, काही त्याचा विचार नाही करायचा.
आपण या जनतेनं एवढ्या मोठ्या मतांनी मागे या सरकारला निवडून दिलं, युती सरकारला, मग त्यांनी काय करायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं?
हां, त्यांनी हमी भाव द्यायला पाहिजे होता.
बर,
कारण शेतकऱ्याच्या जीवावर हे सर्व चाललं जातं आणि त्यांनी त्यांनाच मागं टाकलं आणि बाकीचं समजा व्यापारी लाईन त्यांनी धरली असं शेतकऱ्याला वाटतं बा, म्हणजे आम्हाला वाटतं.
हां हां, शिक्षणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, शिक्षणाचं त्यांनी शिक्षणाचं हे चांगलं केलं म्हणायला, तसं नुसत्या घोषणा होतात ना, पण त्याच्यात अंमलबजावणी नाही ना.
तुम्हाला माहीत,
आज काय करताय?
तुम्हाला काय वाटतं एक युवक म्हणून काय वाटतं?
युवक म्हणून आज मी तिला नाही का मोदी सरकार एकदम छान आहे, कारण त्यांनी युवकांच्यासाठी नाही का बरेच योजना आणण्याचा प्रयत्न केला.
बर,
या सरकारने जोड प्रकल्प, नदी जोड प्रकल्प तयार केलेला आहे, पण आता जोड नदी प्रकल्प चालू असताना ते काय लगेच काही होणाऱ्या गोष्टी नसतात. ज्या मागच्या सरकारने काय घोषणाच केल्या होत्या का तसं यांनी घोषणा केली ही जनता म्हणते, पण विषय असा आहे काम अंमलात आणण्यासाठी बराच वेळ लागतो, त्याला कालावधी लागतो. त्यामुळं या सरकारला अजून आमच्या हिशोबाने 5 वर्षे द्यायला पाहिजे, कारण गावाचा विकास हाच आपला विकास आहे असं मला वाटतं. त्यामुळे आज मी तिला जे चाललंय आज जसं काय आपलं मोदी सरकारने जे सीमेवरच्या सैनिकांसाठी जी मदत केली, जे इथून मागं पण हमले झाले, पण त्यामध्ये काय काँग्रेस सरकारला कोणते यश नाही आलं. त्यांनी फक्त हे करू ते करू, पण कोणती अशी ठोस भूमिका घेतली नव्हती.
परंतु सैन्याच्या नावावर राजकारण केलं जातं असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, अजिबात नाही वाटत. कारण सैनिक म्हणजे आपल्या घरातून भाऊ असतो, कोणाचे हे असतात, त्यांचं संरक्षण म्हणजे ते आपलं संरक्षण करतात सीमेवरती, त्यांनी आपलं संरक्षण करतात आणि त्यांची पण जीवाची आपण काळजी नाही केली, आपल्या सरकारने नाही काळजी केली. साहेब, आपले भाऊ बहीण तिकडं सीमेवर असतात, त्यांचं जर आपण नाही ते आपलं संरक्षण करतात, तर त्याच पद्धतीने आपली पण तितकीच जबाबदारी का आपण त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. पहिले प्रत्येक भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार होत होता, आज मी तिला ऑनलाईन सिस्टममध्ये कोणत्याही प्रकारचा तुमचा भ्रष्टाचार नाही होत. तुम्हाला त्या व्यक्तीला प्रत्येक ऑनलाईनमध्ये जो ज्याची कुवत आहे, गुणवत्तेची कुवत आहे, त्या गुणवत्तेच्या कुवतीप्रमाणे त्या व्यक्तीचं सिलेक्शन होत गेलं जातं. ज्या ठिकाणी पैसे द्यायची गरज यायची, स्थानिक संस्थेमध्ये जे लोक पुढारी जे असायचे ते काय करायचे, ज्या संस्थेतून पैसे घ्यायचे, माणूस भरायचे सुद्धा पैसे घेतले जात होते. आज मी तिला ती सिस्टम बंद झालेली आहे. कारण एकच का सरकार ऑनलाईन झाल्यामुळं.
आता जे माझ्या मित्रांनी सांगितलं आहे सैनिकांच्या विषयी, आत्ताच ना टीव्हीला दाखवलेलं सैनिक कुठं झोपले होते?
थोडं थोडं पुढे या, थोडं पुढे या.
हे सरकार झोपा काढतंय का? सैनिकांना 3-3 दिवस जेवण नाही भेटलं, 3-3 दिवस. हे सांगताय आजचे दिन कधी येणारी? लोक पेट्रोल पाणी लाईनीत उभे राहिले, पैशाला लाईनीत उभे राहिले, सगळीकडे तळमळ झाली. आपल्या देशाचा जो पोषणदाय शेतकरी, त्याची किती हाल झाली आणि सांगताय आजचे दिन येणारी, कधी येणारी?
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं सरकारनं काय केलं पाहिजे?
सरकारने नाही, हे सरकार नकोच आहे, हे सरकार नकोच आहे.
अच्छा, तुमची काय प्रतिक्रिया? थोडं पुढे या, थोडं पुढे.
त्यांचं चुकीचं म्हणणं आहे का सरकार नकोय, मोदी येशे एवढी सहानुभूती आहे काहीच नाही. लोखंड्याला मी 5 वर्षापूर्वी मीच प्रश्न विचारला होता, तेव्हा तो लोखंडे गेला, कांबळे गेला, समजा ठीक आहे मोदीमुळं आपण करू याला लोखंडेला मतदान, पण आता नेमके भाऊसाहेब वाकचौरे उभे राहिल्यामुळं आम्हाला शेवटी कसं आहे व आता लोखंड्याला करायचं नाही इलाज झाला, मोदीमुळं करायचं आहे. आणि हे बाकीचे बोलले ना, अहो मोदी किती चांगलं आहे काय, माझ्या बायकोला गॅस भेटला, भेटला का नाही? बाळासाहेब सरपंच आहे गावच्या मागं, बायकोला गॅस भेटला, सगळं चांगलं चाललंय, 2-2 हजार रुपये खात्यावर जमा झाले, याला आणखीन पाहिजे तरी काय, मला एवढं सांगा बघती.
तरुण वर्गाची एकच अपेक्षा आहे, आपल्या नगर जिल्ह्यात व्यवसाय आले पाहिजेत आणि आमच्या तरुणांचे प्रश्न मांडणारा उच्च शिक्षित पाहिजे.
का बरं तरुणांना तर रोजगार उपलब्ध करून म्हणजे दिलेले आहे असं सरकारनं सांगितलेलं आहे, मग तुम्हाला रोजगार त्याचा काही हे मिळालं नाही का तुम्हाला त्याचा लाभ?
हे ॲक्टिव्ह नव्हते ना, हे जे खासदार होते लोखंडे, हे फिरकलेच नाही 5 वर्ष इकडे,
म्हणजे सरकारच्या योजना ह्या सामान्यांपर्यंत पोहोचल्या नाही असं तुमचं थेट आरोप आहे.
माणसं पण पोहोचले नाहीत मत थेट.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय BJPचं सरकार यावं हेच आमचं मत आहे बुवा असं.
का बरं, काय यावं बीजेपीचं सरकार?
कारण ते जे बोलतात ते जरा व्यवस्थित वाटतं थोडं असं.
मग आता आपण ऐकलं या ठिकाणी की बुवा या सरकारनं नुसत्या भूलथापा दिल्यात, आश्वासनं दिलेत, मग तुम्हाला असं वाटत नाही?
आता साहेब असे कोण काय म्हणेल, कोण काय पण म्हणेल, पण नरेंद्र मोदी हे चांगलेच माणसं आहेत असं.
आम्हाला वाटलं होतं जे पूर्वीचं जे खासदार होते त्यांच्यापेक्षा चांगलं काम करतील, पण ते काय परत अडी अडचणीला लोकांच्या सुखदुःखात ते काय कधी आले नाही. आणि त्यांना चान्स दिला, त्याच्या अगोदर बीच्या खासदारांना चान्स दिला, ते बी बदलले, तेही दुसऱ्या पक्षात गेले. आता जे नवीन यांना चान्स देतात किंवा आता नवीन काँग्रेसमधून जे भाऊसाहेब कांबळे उमेदवार आहे ते गेले 15 वर्ष नगराध्यक्ष आहे, 10 वर्ष आमदार आहे, अतिशय चांगलं काम त्यांनी त्यावेळेस केलेलं आहे आणि त्याचीच परिपात म्हणून त्यांना पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. त्या या पूर्ण परिसरात फिरलेले, एकही उमेदवार गावोगाव फिरलेला नाही. ते या 15-20 दिवसात प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा ते असतील ते पोहोचलेले. आणि जनतेची अशी अपेक्षा होती का बुवा या शिवसेना BJPच्या सरकारकडून लोकांना रोजगार मिळतील, युवकांना रोजगार मिळतील, पण कुठल्याही गावातल्या इथं उपस्थित असलेल्या एकालाही रोजगार मिळाला नाही या सरकारच्या काळामध्ये. अनेक आश्वासनं दिली, तो शेतकऱ्यांना हमीभावाचा प्रश्न असन तो हमीभावाचा प्रश्न आजपर्यंत सुटला नाही. आज बघितलं तिथं 10 रुपये किलोनी बटाटा विकला जातोय. पूर्वीच्या काँग्रेसच्या काळामध्ये गावोगावी 100-200 लोकांना पेन्शन योजना चालू झाली, विधवा महिला असतील त्यांना पेन्शन योजना चालू झाली. या सरकारने सांगितलं होतं का शेतकऱ्यांना पेन्शन देऊ, शेतकऱ्यांनाही पेन्शन नाही दिले. या इलेक्शनच्या तोंडावरती या सरकारने 6,000 रुपयाची घोषणा केली, त्यातले काही पैसे शेतकऱ्यांना आले, काहींना आले पण नाही अजून. त्यामुळे हे शेतकऱ्यांचं सरकार नाही आहे आणि या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आता नवीन उमेदवार द्यावा लागेल, कारण आपण या अगोदर 2 उमेदवार बघितले, त्यांचेही कामं बघितले. आता नवीन उमेदवाराला आपल्याला संधी द्यायला काही हरकत नाही असं वाटतं मला. आणि एकंदर जर परिस्थिती बघितली, सामाजिक आसन आर्थिक आसन, एकदम हालाकीची परिस्थिती या 5 वर्षात झाली. अनेक ठिकाणी दंगली झाल्या असतील किंवा अनेक ठिकाणी हिंसाचार झाले असतील या सरकारच्या काळामध्ये आपण जर बघितलं. आणि त्याच्यानंतर जर आता बघितलं, एक काल परवा जे रिटायर जे मिलिटरी अधिकारी होते त्यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलंय की हे सरकार सैन्याचा दुरुपयोग, त्यांच्या शौर्याचा, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या जे हे त्याचा दुरुपयोग करतं हे सरकार. असं एकंदरीत वातावरण आहे. शेवटी जनता आहे, जनताला जो योग्य वाटेल त्या उमेदवाराला जनता मतदान करील.
आता या ठिकाणी आपण जाणून घेतलंय की या ठिकाणी जनतेचा अगदी म्हणजे थेट आरोप या सरकारवरती देखील आहे, परंतु काँग्रेसनंही म्हणजे काही योजना असतील त्या अंमलात आणल्या नाही असंही म्हणणं आहे आणि भाजपाच्या जे आश्वासन आहे ते आश्वासनं राहिले असंही देखील म्हणणं आहे. आपण थेट कोणत्या पक्षावरती आरोप करत नाही आहे. आपला हा कार्यक्रम होऊ द्या चर्चा, म्हणजे यामध्ये आपण जनतेची मतं जाणून घेतो, यामधून कोणाची भावना दुखाव्यात, कोणाच्या पक्षावरती आपण टीका करतोय असा बिलकुल यामागचा हेतू नाही आहे. मात्र आता हे जे शेतकऱ्यांनी किंवा युवकांनी जे आपल्याला आता उत्तर दिलं त्याच्यावरती एक प्रतिक्रिया आपल्याला येते, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत.
एवढे तरुण आहे इथं, या तरुणांक एकाही खासदाराचं लक्ष नाही आहे. मला एकच म्हणायचं आहे की जे निवडून येतील त्यांनी या तरुणांसाठी रोजगार काहीतरी उपलब्ध केला पाहिजे.
रोजगार केला पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे?
एक फॅक्टरी आणली पाहिजे. या शिर्डी मतदारसंघात एकही MIDC नाही आहे. MIDC आणली पाहिजे. मोकार
ॲग्रिकल्चर प्रोड्युसर कंपनी म्हणून आज खासदारांनी मंजूर करून आणल्यात, मग त्याचा तुम्हाला काय फायदा?
अहो मंजूर झाल्या पण रोजगार कधी देणार? दुसरी पंचवार्षिक आली. मी एकाही पक्षासाठी बोलत नाही. मी काँग्रेस असू, राष्ट्रवादी असू, सेना असू, भाजप असू, पक्षाशी घेणं देणं नाही. तरुणांसाठी काय करणार? एखाद्या खासदारांनी ठामपणे का सांगत नाही की मी हे करू शकतो?
म्हणजे या ठिकाणी एकंदरीत आपण असं पाहिलंय की
एकच प्रश्न आहे, जो जगाला पोषित होता तोच उपाशी.
जनतेचं सरळ सरळ एक म्हणणं आहे की शेतकरी हा उभ्या जगाचा पोशिंदा आहे आणि त्याला जगवण्याचं काम कोणतंही सरकार असो त्यानं केलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. एक शेतकरी आपल्यासोबत आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया यावरती जाणून घेणार आहोत. या काका या पुढे, काका या पुढे.
जो जगाचा पोशिंदा आहे ना त्याला काय मिळालं?
हां, मग काय मिळालं आम्ही ते विचार.
तो अख्ख्या जगाला पोषितोय आणि तो आज उपाशी.
बर,
हा कवडी मोल मावाना माल ओपितो. हा समजा 100 रुपयात पिशी भरत त्याची सर्व्हिसवाल्यांना समजा 7 वेतन आयोग लागू केलं. हा त्यांना काय ते भिकारी झालते का?
तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे?
नाही ते भिकारी झालते का? त्यांना एवढे पगार वाढून दिले. मग शेतकरी त्याला शेतकरी माझं एकच म्हणणं, शेतकरी हा केंद्रबिंदू पाहिजे.
2-2 हजार रुपये शेतकऱ्यांना पेन्शन देता नाही होत.
सरकार कोणचं असू द्या, शेतकरी हा केंद्रबिंदू पाहिजे.
शेतकऱ्याला 2000ची पेन्शन काय करतो म्हणजे
शेतकऱ्यासाठी काय केलं पाहिजे?
योजना राबवल्या पाहिजे तेवढे सबसिडी. समजा
असं राहतं का?
आता 2000 रुपये समजा त्यांनी 6000 रुपये कबूल केले, 2-2 हजार रुपये कोणाला 2-2 हजार मिळाले विचारा बरं तुम्ही इथं.
कोणकोणत्या योजना सरकारनं शेतकऱ्यांसाठी राबवल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अहो प्रत्येक गोष्टी सबसिडी पाहिजे ना. समजा 50% सबसिडी द्या ना. समजा ट्रॅक्टर एखाद्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, द्या 50% सबसिडी. हा आणि 20 रुपयात समजा दूध जात आहे आणि पाण्याची बाटली 20 रुपयाला ओपती. हा आणि काय शेतकऱ्याचं काय केलं यांनी?
त्यांना म्हणा, मला वाटतं शेतकऱ्यांचे पूर्ण विरोधातलं सरकार.
तुम्हाला काय वाटतं?
भाजपच्या काळामध्ये कुठलाही शेतकऱ्यांच्या विषयी एकही चांगला निर्णय झालेला नाही आहे. शेतकऱ्यांच्या पूर्ण तोट्याचा सगळं सरकार हे तोट्यात गेलेले. शेतकरी म्हणजे तो काहीच नाही, काहीच नाही. कांद्याला 4 वर्षात, मी शेतकरी आहे, मी चांगला शेतकरी आहे, डाळिंबाला 4 वर्षात मार्केट नाही, कांद्याला नाही, कुठल्याच कोणत्याच याला बाजार नाही आहे. आणि शेतकऱ्यांच्या आहे ना पूर्ण विरोधातलं सरकार आहे. ह्या लोकसभा मतदारसंघातले खासदार आम्हाला 5 वर्षात पाहायला सुद्धा नाही भेटले. शिर्डी मतदारसंघातले खासदार आम्ही पाहिले सुद्धा नाही अजून. सांगा,
या ठिकाणी आपण आता पाहिलेलं आहे की शेतकरी ना अगदी संतप्त आहेत,
20 रुपयाला पाण्याची बाटली आणि 20 रुपये लिटर दूध जाते.
अगदी संतप्त होऊन शेतकरी आपल्याशी बोलतायत की या सरकारच्या काळामध्ये शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आला असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो बाळासाहेब काय महाराष्ट्रामध्ये तेच चालू आहे परिस्थिती.
आणि त्याचबरोबर या सरकारनं काही कामं देखील चांगली केलेली आहेत असं देखील म्हणणं आहे. या ठिकाणी आपण थांबणार आहोत, पुन्हा भेटूयात पुढील गावामध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा होऊ द्या चर्चा.